नमस्कार मंडळी, दहशत एवढी निर्माण केली आहे की लोक बंदूक नाही तर डोळे बघून घाबरतात. चंगळ्या बोले कू. गरुडा एवढं उंच उडायचं असेल तर कावळ्यांची संगत सोडा. चंगळ्या बोले कू. जिथे जाईल तिथे चंगळ्या करता हवा. चंगळ्या बोले कू. नक्कीच मित्रांनो, तुम्ही समजले आहात, तुम्हाला समजलं असेल की आज कोणता विषय आहे. नुकतीच काल परवा चंगळ्या बोले कू म्हणजेच शुभम माळवे याच्यावर याला एक कायद्याने नोटीस पाठवलेली आहे. ॲडव्होकेट वाजिद खान यांनी त्या चंगळ्या बोले कूला एक नोटीस पाठवलेली आहे. प्रतीक्षा विजय शिंदे यांनी त्याच्या विरोधात एक नोटीस त्याला बजावलेली आहे आणि त्याच्यावर असा आरोप आहे की चंगळ्या आणि त्याच्या आईने एक काही दिवसांपूर्वी एक रील अपलोड केली होती. त्या रीलमध्ये त्यांनी त्याच्या अपमानकारक आणि बदनामीकारक वक्तव्य केलेलं होतं. त्यामुळे त्याला एक नोटीस बजावण्यात आलेली आहे. आपण बघितलं आहे की सूरज चव्हाण झाले, जे तळागाळातून खेड्यापाड्यातून आलेले जे रील स्टार आहे, जसं की सूरज चव्हाण बिग बॉसमध्ये गेला आणि सर्व महाराष्ट्रातील सर्वच जनतेने त्याला सपोर्ट केला आणि आज तो उंच झालेला आहे. तसाच हा चंगळ्या बोले कू म्हणजे शुभम हा सध्या खूप ट्रेंडिंगला आहे आणि हा एका लहान खेड्या गावातून आलेला आहे. पुण्यामधील इंदापूर तालुक्यातील ढिकसळ या गावचा तो रहिवासी आहे आणि या छोट्याशा गावामधून तो सध्या प्रत्येकाच्या वरातीमध्ये डीजेवर सुद्धा तो गाजलेला आहे. त्याचं एक गाणंसुद्धा आलेलं आहे, चंगळ्या बोले कू. तो म्हणजे प्रत्येक ठिकाणी आज चंगळ्या प्रत्येकाच्या तोंडामध्ये चंगळ्या बोले कू, चंगळ्या बोले कू असं आपल्याला ऐकायला मिळतं. प्रत्येक महाराष्ट्रभर तो इतका फेमस झालेला आहे की भरपूर थोड्याच दिवसामध्ये आला आणि खूप फेमस झालेला आहे. असा हा रील स्टार शुभम माळवे, चंगळ्या बोले कू. तर त्याला आता एक कायद्याने नोटीस पाठवलेली आहे ॲडव्होकेट वाजिद खान यांनी आणि तरी बघूया आता काय होतं आहे. तर यामुळे त्याचा चाहता वर्गावर काय परिणाम होईल आपण बघूयात. तरी पण प्रत्येक भागातून त्याला इतकी प्रसिद्धी आहे की त्याच्या रील्स सध्या ट्रेंडिंगला आहेत. असा हा चंगळ्या.
चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केलेलं तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, खाली व्हिडिओला कमेंट करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवा, म्हणजे मी असेच नवनवीन व्हिडिओ रोज रोज तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. चला तर मग चेंगळ्या बोले कुहू.
बाटलीत बाटली, स्टिंगची बाटली, चांगल्या पेया तो सबकी फाटली, चेंगळ्या बोले कुहू.